ग्रामीण रुग्णालय बाळापूर येथे एन सी डी आरोग्य शिबिरात पाचशे वीस रुग्णांची तपासणी. बाळापूर, दिनांक सत्तावीस सप्टेंबर. ग्रामीण रुग्णालय बाळापूर येथे शुक्रवारी आयोजित करण्यात आलेल्या एन डी सी असंसर्गजन्य आजार आरोग्य शिबिरात एकूण पाचशे वीस रुग्णांची तपासणी करण्यात आली. शिबिरात कर्करोग तपासणीसह कुटुंब नियोजन पद्धतीविषयी समुपदेशनही करण्यात आले. शिबिरात एकशे पासष्ट पुरुष, दोनशे बावन्न महिला व एकशे तीन बालकांनी आरोग्य सेवाचा लाभ घेतला. गर्भवती महिला, बालक आणि प्रौढ रुग्णांसाठी स्वतंत्र विभागात तपासणीची व्यवस्था करण्यात आली होती. या शिबिराचे मार्गदर्शन वैद्यकीय अधीक्षिका डॉक्टर रिजवाना बेगम यांनी केले. तसेच doctor Vijay Jadhav, doctor D G Bulbule, doctor Tikar, doctor Sandeep Tathod, doctor Aarti Tathod, doctor Deepti Nalkande, doctor Varsha Sugandha, doctor Surmai, doctor.